आजपर्यंत जेवढेही आमदार होऊन गेले त्यांनी फक्त जातीपातीचं समीकरण बसवत निवडून कसं यायचं फक्त एवढाच प्रयत्न केला. युवा बेरोजगार या ठिकाणी प्रश्न विचारत आहे की इतके वर्ष तुम्हाला आम्ही 15 वर्ष 20 वर्ष दोन कुटुंबांना जेव्हा संधी दिली तर या लोकांनी का विकास केला नाही, हा प्रश्न या राजुरा विधानसभेतील युवा पिढी विचारत आहे. तुम्ही एक वेळा या युवा पिढीवर विश्वास ठेवा, ही विधानसभा पुढे न्यायची जबाबदारी या भागातील युवक ठरवतील. आता
नमस्कार, मी रश्मी गिडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण राजुरा या विधानसभा क्षेत्रात आलेलो आहोत आणि आता माझ्यासोबत इथले युवा कार्यकर्ते ज्यांना मनसेकडून आता उमेदवारी घोषित झालेली आहे, सचिनजी भोयर आता माझ्यासोबत आहेत. दादा, तुमचं NavaRashtra navabharatमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
एकंदरीतच आता या निवडणुकीमध्ये तुमचा काय उद्देश आहे, कुठल्या मुद्द्यांना घेऊन ही निवडणूक तुम्ही लढणार आहात?
ही राजुरा विधानसभेचं जर एकूण 5 विधानसभेसोबत तुलना केली तर राजुरा विधानसभा ही सगळ्यात पिछडलेली विधानसभा आहे. आज या विधानसभेमध्ये साध्या मोबाईल नेटवर्कसाठी आपल्याला भांडावं लागत आहे. मग त्याच्यामुळे शिक्षण सोडा, आरोग्य सेवा सोडा, मूलभूत सोयी सुविधा सोडा, या सगळ्या सुविधांचा बोजवारा उडालेला आहे. आजपर्यंत जेवढेही आमदार होऊन गेले त्यांनी फक्त जातीपातीचं समीकरण बसवत निवडून कसं यायचं फक्त एवढाच प्रयत्न केला, परंतु राजुरा विधानसभेतल्या लोकांना पुढं कसं नेता येईल याबद्दल कधी त्यांनी प्रयत्न केला नाही. या भागातला शिक्षण घेतलेला युवा बेरोजगार या ठिकाणी प्रश्न विचारत आहे की इतके वर्ष तुम्हाला आम्ही 15 वर्ष 20 वर्ष दोन कुटुंबांना जेव्हा संधी दिली तर या लोकांनी का विकास केला नाही, हा प्रश्न या राजुरा विधानसभेतील युवा पिढी विचारत आहे.
आता एकंदरीत आपण जर कुठली निवडणूक घेतली किंवा कुठल्याही गावाचे सामान्य प्रश्न असते BSP factor, ते म्हणजे रोड, पाणी आणि वीज हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, आता जे आतापर्यंतचे जे आमदार होते, विद्यमान आमदार होते, आतापर्यंतच्या ज्या गोष्टी गेलेल्या आहेत तर त्यांनी या समस्यांवर काय सोल्युशन केलं आणि तुम्ही जर आमदार झाले तर तुम्ही या समस्यांवर कसं सोल्युशन देणार आहात?
बघा, शासनाच्या योजना राबवत असताना या भागामध्ये कुठल्या सोयी नाही आणि कुठल्या सोयी आणायच्या आहे ह्या त्या भागातील आमदारांना अभ्यास असणं गरजेचं आहे. परंतु या भागामध्ये आज ज्योतीसारखा भाग घेऊन घ्या, त्या भागामध्ये पिण्याचं शुद्ध पाणी देखील त्या लोकांना मिळत नाही. या जल जीवन मिशन अंतर्गत पूर्ण विधानसभेमध्ये खोदून ठेवलं, फक्त नळं उभे केले पण त्याला पाण्याचा पत्ता नाही. मग ज्योती भागातल्या लोकांचं दूषित पाण्यामुळे किडण्या खराब होत आहे, मोठ्या मोठ्या आजारांना त्यांना समोर जावं लागत आहे, परंतु ही सुविधा या ठिकाणी काही सुधरत नाही.
बिलकुल बिलकुल. का शेवटी आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल, नागरिकांना काय सांगाल?
मी नागरिकांना एकच आव्हान करतो, मागच्या 30 वर्षापासून घ्या किंवा मागच्या 75 वर्षामध्ये जेव्हापासून विधानसभा स्थापना झाली तेव्हापासूनचा जर इतिहास पकडला तर तुम्ही इतके वर्ष या दोन कुटुंबांना, जे धोटे आणि चटप या दोन कुटुंबाच्या हाती तुम्ही ही विधानसभा देत होते, यांनी तुम्हाला मागं ठेवलं. तुम्ही एक वेळा या युवा पिढीवर विश्वास ठेवा, ही विधानसभा पुढे न्यायची जबाबदारी या भागातील युवक ठरवतील. आता
नक्कीच दादा, तुम्ही आमच्याशी चर्चा केली.
नक्कीच दादा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आज NavaRashtra navabharat सोबत तुम्ही चर्चा केली त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप
खूप खूप धन्यवाद. navabharat NavaRashtra, धन्यवाद.
तर एकंदरीतच आपण पाहिलं की दादा युवा नेते म्हणून पुढे आलेले आहेत. 2 मिनिटं. तर एकंदरीतच आपण पाहिलं की दादा युवा कार्यकर्ते म्हणून यांची एक ओळख आहेत आणि ते पुढे आलेले आहेत. आता या राजुरा विधानसभा क्षेत्रात पुढे काय होणार आहे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांना नागरिकांच्या समस्या आहेत त्या खूप जवळून पाहिलेल्या आहे आणि त्यांचं विजन जे आहे आपल्याला क्लिअर दिसत आहे. तर आता या विधानसभा क्षेत्रात पुढे काय होणार आहे, या राजुरामध्ये नवीन चेहरा येणार की तेच उमेदवार जे आहे पुढे जातील हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या राजुरा विधानसभाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत देत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, राजुरा.